महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे कुठेतरी शेतकऱ्यांचं पीक हे पूर्ण नासलं आणि पूर्ण वाहून गेलेलं आहे. यामध्ये सोयाबीन असो, मक्का असो, कपाशी असो, त्यामध्ये भुईमुग असो, या सगळ्या पिकाचं त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कुठं गुरे आणि कुठे ढोरे वाहून गेलेले, कुठे मेंढ्या आणि शेळ्या वाहून गेलेल्या आहे. अशामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आज काल जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये 32,000 कोटीचं पॅकेज हे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे. हे जे पॅकेज आहे हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रासाठी जाहीर केलेलं आहे, फक्त मराठवाड्यासाठी नाही. मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. हे जे पॅकेज जे जाहीर केलेलं आहे, हे जे 32,000 कोटी जाहीर केलेलं आहे, त्यामध्ये शेतकरी हा समाधानी आहेत का? आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आपण समाधानी आहात का? काय सांगाल, राज्य सरकारने जे काल मंत्रिमंडळाची बैठक घेतली त्यामध्ये 32,000 कोटी हे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे अनुदान, नुकसान भरपाई समजा जे नुकसान अतिवृष्टीने झालेले त्यासाठी, तर आपण यामध्ये समाधानी आहात का?
नाही, आम्ही नाही समाधानी, सरकार समाधानी आहे ना. सरकार पाठ थोपटून घेतोय. आम्ही सर्वात मोठी मदत केली, सरकार समाधानी, शेतकरी समाधानी नाही, समाधानी अजिबात नाही, कारण ते नुकसान खूप झालेलं आहे. आणि ही तुटपुंजी मदत आहे. आता ते तर म्हणणार जे लोक म्हणतील असं विरोधी, आम्ही विरोधी फिरोधी काही नाही, आम्हाला सारे सरकार सारखे, पण ही तुमची तुटपुंजी मदत आहे. आता हसू तर काय काही गोष्टीचं, आता 100 रुपये कोंबडीचे नुकसान आहे. आता कोंबडी कशी गृहीत धरणार आहे तुम्ही? आणि 100 रुपये हे कशाला असं हे करता तुम्ही? अहो साहेब, तुम्ही कर्जमाफी देऊ असं इलेक्शनच्या अगोदर बोलले होते. आता योग्य वेळ होती ना, योग्य वेळ देऊ. आता योग्य वेळ नव्हती. शेतकरी मातीत गेला वाहून, एवढं नुकसान आतापर्यंत कधी झालं नाही साहेब. एवढं नुकसान झालं तरी यांना योग्य वेळ दिसेना कर्जमाफीची. आता हे चल टाकेल त्यांनी, हे जे त्यांनी दिलंय भरपाई, ही आमच्या खात्यात कधी येईल का होईल आम्हाला यांचा विश्वास नाही. कारण शब्द आतापर्यंत आम्ही पाहिलेले काही काही शब्द डायरेक्ट खोटे ठरले होते यांचे. आणि नुकसान भरपाई योग्य नाही. भरपूर मोठं नुकसान झालं होतं, मोठी भरपाई द्यायला पाहिजे.
किती भरपाई पाहिजे होती आपल्याला?
आम्हाला 50 ते 70 हजार रुपये हेक्टरी पाहिजे होती, ती सरासरी झाली. अहो, खर्च 64 हजार रुपये हेक्टरी खर्च येतो आणि तुम्ही देताय काय? अरे कधीच नव्हतं झालं होतं, इतकं नुकसान कधीच झालं नाही. भरपूर नुकसान झालं होतं आणि योग्य वेळ होती द्यायची आणि कर्जमाफी करायची, पण यांना योग्य वेळ वाटत नाही. यांना हे काय सांगताय, आम्ही मोठी मदत केली, आम्ही सर्वात मोठी केली. सर्वात मोठी तुम्ही नाही केली अहो, आमच्यावर संकट सर्वात मोठं आलं म्हणून तुमची मदत झाली आणि तुम्ही पाठ थोपटून घेताय आम्ही सर्वात मोठी केली. म्हणजे काय तुमच्या बुद्धीची कीव येते साहेब आम्हाला या राज्यकर्त्यांची. काय बोलावं यांच्याविषयी?
सरकारने 32,000 कोटीचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, ते कुठेतरी पाठ थोपटून घेत आहे असे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, काय सांगाल काका, किती नुकसान झालेलं आहे आपलं आणि कशा पद्धतीचं?
बगीच्याचं 2 लाख रुपये गेल्या वर्षी आलते, यावेळेस 10,000 रुपये सुद्धा येत नाही. पूर्ण बगीचा हे खराब होऊन गेला. सरकी सुद्धा एक पूर्ण पाण्यामुळे खराब होऊन गेली, मक्का सुद्धा पाण्याने खराब होऊन गेली.
काय अपेक्षा होती सर?
काय 50,000 रुपये त्याने हेक्टरी द्यायला पाहिजे होते. कमीत काय 30,000त, 20,000त काय होतं शेतकऱ्याचं? काहीच होत नाही ना. खर्च बॅग 1,500 बॅग आहे कपाशीचे, काय निघत, खर्च सुद्धा निघत नाही शेतकऱ्याचा.
20,000 रुपये, 18,000 रुपये ज्यावेळेस शेतकऱ्यांना मदत जाहीर होते त्यावेळेस शेतकऱ्यांचा ते खर्च सुद्धा निघत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल आपण, 32,000 कोटीचं पॅकेज सरकारने जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, ते पण पूर्ण महाराष्ट्राच्या, काय आपण समाधानी आहात का यात?
32,000 कोटी जरी पॅकेज दिलेलं आहे आपण, परंतु नुकसान जर इतिहासामध्ये बघितलं तर पहिलीच वेळेस शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला करायचं होतं तर सरसकट कर्जमाफी करायची, शेतकऱ्याला हमी भाव द्यायचा, कापसाला तुम्ही भाव द्या. कापसाला बघितलं, ज्या वेळेस आपण जर मागं 20 वर्षापूर्वी गेलो, सोन्याचा भाव आणि कापसाचा भाव सारखा होता. आज सोनं लाखाच्या पुढे गेलं, कापसाचा भाव 5,000 रुपयेच क्विंटल राहिला. का बरं हे? शेतकऱ्याला अन्याय नाही तर काय? तुम्ही द्यायची मदत तर भरघोस द्या ना. आम्ही तुमच्या माध्यमातून हजारो वेळेस मागणी केली की आम्हाला खरीपाला हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या व फळबागाला 1 लाख रुपये मदत द्या, तरच शेतकरी कुठंतरी समाधानी होईल आणि संतुष्ट होईल. आपण 18,500 रुपये हेक्टरी मदत देत आहात, त्यामध्ये शेतकऱ्याचं काही भागणार नाही. परंतु ही मदत सुद्धा तुम्ही दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. दिली मदत ठीक आहे, आता आम्ही तर काही बोलू शकत नाही. आम्ही ओरडू ओरडू मेलो, शेतकरी आत्महत्या करू करू मरू लागला, तरी त्याच्याकडे कोणी दखल घ्यायला तयार नाही. परंतु ही जी मदत आहे ही तरी आपण दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करून कमीत कमी शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम तरी सरकारने करावं, ही माझी विनंती आहे.
सरकारने मदत तर जाहीर केलेली, परंतु दिवाळीच्या अगोदर दिली तर शेतकऱ्यांची जी दिवाळी आहे ती कुठेतरी उजेडात साजरी होईल, नाही तर शेतकऱ्यांची सततची दिवाळी अंधारातच असते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहे. काय सांगाल आपण, सध्या शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे, आपलं झालेलं आहे, जी शासनाने मदत जाहीर केलेली ते आपल्याला योग्य वाटते का?
शासनाने मदत जी जाहीर केली ती संपूर्ण महाराष्ट्राची केलेली आहे. त्यात 31,000 कोटीमध्ये जो मदत आहे त्यात पायाभूत सुविधा तर जवळपास 75% मदत हे करणार आहे सरकार. त्यात नरेगा अंतर्गत जे बजेट आहे तुम्ही याच्यात कसं काय लावून धरता बजेट? खरे जे आहे ते 5 ते 5,500 करोड रुपये त्यात ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र आहे. मग काहीचे जमिनीच खरडून गेल्या, काहीचे बगीचे गेले, कोणाचे जनावर गेले, कोणाचे घरचे काही माणसं सुद्धा वाहून गेले, ते सुद्धा सापडले नाही सरकारला. आणि आता मदत जाहीर करणार कशी तुम्ही? जे 18-18,500 रुपये हेक्टर देणार आहे हे तर करोडो आहे, पण जे मोठमोठे फळबाग आहे त्या संपूर्ण डुबलेले आहे. जे 2-2, 3-3 लाख रुपये येणार आहे ते आज 15-20 हजार रुपये बी येईना. बगीचे सोडून गेले बागवान. शेतकऱ्यांना करायचं तर काय करावं आता? कारण ही मदत तर आता येईन तेव्हा येईन. शेतकरी आज कोलमडलेला आहे.
हाता तोंडाशी आलेला घास हा शेतकऱ्यांचा पूर्ण हिरावून घेतलेला आहे आणि जे फळबागा आहे त्या फळबागा कुठेतरी व्यापाऱ्यांना दिल्या त्या, परंतु व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी मालच मिळणार नाही तर व्यापारी येतील कुठून आणि पैसा देतील कुठून? त्यामुळे कुठेतरी शासनानं लवकर जे आहे तर फळबागा धारकांना जे आहे ते 1 लाख रुपये मदत द्यावी अशी त्यांची सुद्धा मागणी. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, काय सांगाल आपण, कसं बघते जी मदत जाहीर झाली त्याकडे?
प्रामुख्याने मराठवाडा आणि महाराष्ट्र याच्या तुलनेमध्ये मराठवाड्यामध्ये खूप प्रमाणात शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. ही जी काही मदत आहे ही शेतकऱ्यांना म्हणजे पुरू शकत नाही. त्यांचे घरादारासहित त्यांचे जे रोजगाराचे जे साधनं आहेत, गाई, म्हशी, बैल, ढोरं, कोंबड्या, बकऱ्या, हे जे शेतकरी त्याच्यावर जगत होता, हेच प्रामुख्याने या नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी प्रचंड या नुकसानीनं ग्रस्त झालेला आहे. शेतकऱ्याला ही खूपच तुटपुंजी मदत आहे. यामध्ये शेतकऱ्याचं काहीच भागणार नाही. खरा प्रश्न जो आहे शेतकऱ्याचा आज जीवन जगण्याचा आहे. त्याचं घर या ठिकाणी पडलेलं आहे, त्याची शेती वाहून गेली आहे, शेतीचं जे नुकसान झालेलं आहे त्यात प्रामुख्याने सरकारने जातीने लक्ष घालून त्या शेतकऱ्यांची पूर्ववत कशी करता येईल, ज्या ज्या शेतकऱ्याची शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे त्याचा हा फक्त हा एकच 6 महिन्याचा किंवा एकच वर्षाचा हा प्रश्न नाही, तर त्याचं जे त्याच्यावर जी उपजीविका शेतकरी भागतोय त्याचं खऱ्या अर्थाने शासनाने या ठिकाणी प्रामुख्याने यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. ज्या शेतकऱ्याचं याच्यात प्रचंड नुकसान झालेलं आहे त्या त्या तुलनेत ही मदत काहीच नाही आहे. परंतु शेतकरी हा आज म्हणजे इतका उद्ध्वस्त झालेला आहे की जवळपास तो 10 ते 15 वर्ष याच्यामधून तो सावरू शकत नाही. सरकारने या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करून शक्य होईल अजून शेतकऱ्याला काय देता येईल याचा सरकारने विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते फार मोठं नुकसान झालेलं आहे. यातून शेतकरी सावरायला कमी कमी 2, 5 वर्षे, 10 वर्षे सुद्धा लागू शकतात. शासनाला आणखी काही मदत करता येईल तर ते तात्काळ करावी, कारण की दिवाळी तोंडावर आहे, दसरा नेमका झालेला आहे आणि अशामध्ये जे आता कुठेतरी शेतकऱ्यांची मुलं आहे ते कुठेतरी दिवाळीकडे आस लावून बसले किंवा शेतकरी आस लावून बसलेला आहे की शासनाची मदत लवकरात लवकर खात्यात जमा व्हावी, ते पण दिवाळीच्या अगोदर जमा व्हावी, अशी सध्या शेतकऱ्यांची मागणी आहे. मी रवींद्र सुरळकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.